Audio Jungle.
Sangli police प्रशिक्षण केंद्रात लिंग संवेदना व तृतीयपंथी हक्कावर सखोल कार्यशाळा. सांगली येथे आज पोलीस ट्रेनिंग सेंटर, तिरूची येथे महाराष्ट्र राज्य तृतीयपंथी हक्कांचे संरक्षण आणि कल्याण मंडळातर्फे लिंग संवेदना व जागरूकता या विषयावर विशेष कार्यशाळेचे आयोजन करण्यात आले. या कार्यक्रमाचा उद्देश पोलीस कर्मचारी आणि वर्गामध्ये तृतीयपंथी समुदायाविषयी संवेदनशीलता, आदरभाव आणि समावेशकतेची भावना निर्माण करणे हा होता. कार्यशाळेच्या प्रारंभी मंडळाच्या सह-उपाध्यक्ष सानवी जेठवाणी यांनी LGBTQI+ समुदायाचा इतिहास, पार्श्वभूमी आणि सामाजिक समावेशकतेची गरज या विषयावर सविस्तर मार्गदर्शन केले. त्यांनी समाजातील विविधतेचा स्वीकार आणि प्रत्येक व्यक्तीला समान सन्मान मिळण्याचे महत्त्व अधोरेखित केले. यानंतर सदस्य आळवेकर यांनी गुरु-शिष्य परंपरा तसेच तृतीयपंथी समुदायाचे धार्मिक आणि सांस्कृतिक महत्त्व यावर प्रकाश टाकला. त्यांनी सामाजिक समाजरचनेत तृतीयपंथीयांची भूमिका किती महत्त्वाची होती आणि ती आज पुन्हा ओळखण्याची गरज आहे यावर भर दिला. या कार्यशाळेला पोलीस प्रशिक्षण केंद्राचे प्राचार्य, उपप्राचार्य, अधिकारी व कर्मचारी वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होते. सहभागी सर्वांनी हा उपक्रम अत्यंत उपयुक्त ठरल्याचे सांगत समाजातील प्रत्येक घटकाबद्दल समान सन्मानाची भावना अधिक बळकट झाली असल्याचे मत व्यक्त केले. या कार्यशाळेमुळे पोलीस दलात तृतीयपंथी समुदायाबाबत अधिक संवेदनशीलता आणि समजूतदारपणा निर्माण होण्यास मदत होईल असा विश्वास व्यक्त करण्यात आला.